नमस्कार मित्र हो मित्र हो, तुम्हाला आज हे जर दिसतंय ना, हे दिसतंय तुम्हाला हरभर. तर हे हरभर कोणतं आहे? हे डॉलरमध्ये, हे जे डॉलरमध्ये असतं ना, आणि आता आहे ना याला थोडे थोडे फुलं लागायला लागले. आणि आता यासाठी काय झालं आहे, आता धुईचं प्रमाण जास्त वाढलं आहे. धुईचं प्रमाण वाढलं आहे ना, याला फुलं आहे ना आणि लागतात आणि गळून जातात. त्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, फवारण्या भरपूर केल्या तरी पण ते थांबत नाही. त्यासाठी ना सोपी पद्धत आहे, आपल्याला फवारण्या घ्यायचं काम पडणार नाही. धुईसाठी नियोजन कसं करायचं हे आता मी तुम्हाला सांगणार आहोत. हे बघा, जर आपल्याला दररोज दररोज धुई येते, आता ह्या जवळपास दहा दिवसापासून आहे ना धुईचं प्रमाण जास्त वाढत चाललं आहे. आणि त्याला काय होतं आहे, फुलं लागतात आणि गळून जातात आणि बारीक बारीक त्यालासुद्धा आहे ना असा घाटा पण चालू होतो आहे आणि तो पण खतम होऊन जातो. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, बिना फवारणीसाठी काय करावं लागेल, त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला ज्या दिवशी ना रात्रीचं सकाळी सकाळच्या टायमामध्ये एक पाचच्या दरम्यान पाचच्या दरम्यानमध्ये ना जास्तीत जास्त म्हणजे धुईचं प्रमाण वाढतं आहे. आणि सकाळीचे पाचच्या दरम्यान काय करायचं, आपल्या शेतामध्ये शेतामध्ये चार बाजूला काहीतरी दुप्पट करून ठेवायचं. म्हणजे कशाचं भुसाचं हो किंवा काड्या क कशाचं तरी असं भुसा भुसाचं दुप्पट करायचं. आणि दुप्पट केलं की नंतर काय होईल, त्या दुपटानं आहे ना जेवढी कधी धुई आली, धुकं आलं तर ते ना दुपटाबरोबर नाहीसं होतं आणि आपल्याला घाटे लागायला मदत होते. त्यासाठी आपण थोडा प्रयोग करून बघा, बिनखर्चिकी औषधे फवारण्याचं घ्या काम पडत नाही. आणि आपण जर दररोज दररोज जर ते एक जितक्या दिवस तर धुई असेल तेवढे दिवस जर केलं तर आपल्याला कुठंतरी घाटा व्हायला मदत होईल. त्यासाठी तुम्ही चॅनलला जर नवीन असाल ना सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा, मित्राबरोबर हे पोचवा, कारण मित्रांना आपल्याला कमी खर्चामध्ये कसं जगता येईल हे कळेल. धन्यवाद.